लासलगावच्या पहिल्या महिला सरपंच सौ कुसुमताई सीताराम होळकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री त्यांचे चिरंजीव मुकुंद होळकर आणि जयदत्त होळकर यांनी एक उपक्रम, सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवला. या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने पेठ सुरगाणा भागातील अल्पभूधारक आदिवासी शेतकऱ्यांच्या दोन जोडप्यांचा विवाह सोहळा या ठिकाणी आपण लावून दिलेला आहे. या दोन्ही वधूवरांना संसार उपयोगी लागणाऱ्या सर्व वस्तू, ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या वस्तू त्यांना देऊन त्यांचा त्यांचे पाहुणे जे आहेत त्यांचा आदर सत्कार करून, त्याचबरोबर या ठिकाणी साधारणतः पंधराशे ते दोन हजार लोकांना जेवणाचं निमंत्रण देऊन हा विवाह सोहळा आपण यशस्वी केला. या विवाह सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित झाले. माननीय आमदार दिलीप काका बनकर, माननीय आमदार नरेंद्रजी दराडे, माननीय आमदार देवयानीताई फरांदे, कृष्णा पाटील डोणगावकर औरंगाबाद, त्याचबरोबर मुंबईचे माजी आयुक्त झेंडे साहेब असे मान्यवर या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. राजकीय, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील सर्व मान्यवर या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित होते. हा विवाह सोहळा पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित केला. अशा पद्धतीची अक्कांची जी सामाजिक कामाची त्यांना जी असणारी आवड आहे त्यानुसार त्यांना श्रद्धांजली म्हणून या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आपण या दोन आदिवासी जोडप्यांचे विवाह या ठिकाणी लावून दिलेला आहे.
महिला लासलगावच्या प्रथम महिला सरपंच कुसुमताई होळकर यांच्या पहिल्या स्मृतिप्रित्यर्थ पेठ आणि सुरगाणा या आदिवासी भागातील अल्पभूधारकांच्या दोन मुलींचा विवाह जयदत्तजी होळकर व परिवाराने लावला. त्यांना संसार उपयोगी सर्व वस्तू, यायचा जायचा खर्च सर्व होळकर परिवाराने सर्व खर्च उचलला. या असा आगळा वेगळा उपक्रम राबवल्याबद्दल होळकर परिवाराचे.